माणसाने जर का कोणत्या एखाद्या कामाचा विचार केला की मला हे काम करायचं आहे, मग किती पण अडीअडचणी संकट येवो, आपलं ध्येय लक्षात ठेवायचं की मला हे करायचं आहे. जिद्द माणसाने हारायची नाही. असाच एक व्यक्तिमत्व आता माझ्यासोबत आहे, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. छोट्याशा क्रमात म्हणजे ड्रायव्हिंग करता करता मुंबई गाठली. मुंबईच्या निर्माता निर्देशक जे असतात पिक्चरचे, त्यांच्यासोबत भेटगाठ वाढून त्यांच्यासोबत ड्रायव्हिंग करत छोटे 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 रोल करायला लागला. म्हणजेच आपल्या Paratwada शहरातल्या शशांक भाऊ उदापूरकर, जे महावीर चौकात त्यांचं निवासस्थान आहे, सध्या ते मुंबईला स्थित आहेत. पिक्चरमध्ये ते आता सध्या स्थिती काम करतायत. त्या शशांक भाऊ सोबत अण्णा पिक्चर जो आपल्या Paratwada शहरात झाला, त्याच्यामध्ये छोटे छोटे रोल करायला लागला आणि रुपेश स्वतः ड्रायव्हिंग करत होता. तर शशांक उदापूरकरने रुपेशला म्हटलं की चल माझ्यासोबत ड्रायव्हिंग पण कर आणि छोटे छोटे काम पण कर. आता सनी देओल, सलमान खान सोबत सुद्धा रुपेशनी काम केलंय. तर रुपेशचा प्रवास हा Paratwada ते मुंबई ड्रायव्हिंग करता करता कसा सुरू झाला, एक ड्रायव्हिंग करणारा मुलगा पिक्चर इंडस्ट्रीमध्ये कसा पोहोचला, संपूर्ण अनुभव आता रुपेशच्या तोंडून आपण ऐकून घेऊया. तर रुपेश, तुझं सर्वात पहिले चॅनलमध्ये मी स्वागत करतो. एक ड्रायव्हर ते मुंबई फिल्म सिनेसृष्टी असा प्रवास तुझा कसा सुरू झाला, आपल्या दर्शकांना सांग.
माझा प्रवास असा सुरू झाला, जे आमचे शशांक भाऊ सर, शशांक भाऊ उदापूरकर यांचा चित्रपट चालू होता, अण्णा मूवी, अण्णा हजारे, जो इथे झालेला होता वाघामातापाशी लाल पुलावर.
लाल पुलावर.
तर त्याला माझं काम आवडलं आणि त्यांनी नेक्स्ट टाइमले असं म्हटलं की माझ्या संग तू काम कर, तू मुंबईला ये. तर म्हटलं ठीक आहे सर, मी येतो मुंबईला. तर सरांनी खूप सपोर्ट केला त्या गोष्टीसाठी, मला मुंबईला नेलं, काम दिलं आणि एका लेकरासारखं लक्ष दिलं माझ्यावर आणि खूप सारं असं त्यानं समजून सांगितलं की
म्हणजे शशांक भाऊ सोबत तू ड्रायव्हिंगच करत होता ना पहिले?
हा, ड्रायव्हिंग करत होतो.
अच्छा, मग त्याच्यासमोर?
त्याच्यासमोर मी ड्रायव्हिंग करता करता त्यांनी मला मराठी चित्रपटमध्ये काम देण्याची संधी दिली. प्रवास हा अशोक मामाचा चित्रपट पहिला, म्हणजे हा, मी केलेला, मी केला.
अशोक सराफ.
तर शशांक सरांमुळेच झाले सगळं काम. आणि दुसरा चित्रपट मेन म्हणजे त्यांचा सरांचा फोन आला, मी गावालाच होतो, की तुझ्या आवडीचा हिरोचा पिक्चर आहे, तू करणार, तू ये. सफर नावाचा जो येणार आहे आता, सफर, सलमान खान सनी देओलचा. आणि मी अप्रतिम असा मला आनंद होत होता की यार मी त्यांचा बिग फॅन आहे आणि त्यांना भेटण्याची संधी तुमच्यामुळे भेटली आहे, शशांक सर उदापूरकर यांच्यामुळे. आणि त्याच्यात काम करण्याचा एक चान्स भेटला, छोटासा रोल केला त्याच्यात आणि बॅक कॅमेरा काम केले, सगळे बॅक कॅमेरा.
आणि त्यांच्याचमुळं आज जे होत आहे माझ्यासंग त्यांच्याचमुळं झालं. आणि आता जे आहे, आता मी जे नवीन मूवी घेऊन येत आहोत, मुंबई लोकल.
मुंबई लोकल.
हा, अभिजित.
ट्रेनवर आधारित आहे का?
हा, नाही, मुंबई लोकल म्हणजे लव्ह स्टोरी आहे.
अच्छा.
तुम्ही बाकी जे दर्शक आहेत आपले त्यांना पाहायला मिळणार. आणि 1 तारखेला, हा, आणि 1 तारखेला रिलीज आहे तो, 1 ऑगस्टला ऑल महाराष्ट्र रिलीज.
मराठी पिक्चर आहे.
आणि सगळ्यांना आवर्जून पहा. आणि त्याच्यात तुमच्या गावातला माणूस, तुमचा होतकरू, तुमचा भाऊ एक छोट्याशा कॅरेक्टरमध्ये आहे त्याच्यात आणि खूप चांगलं केलं आहे आणि पहिल्यांदाच पडद्यावर येतो आहे त्याच्यात. आणि माझे अभिजित सर, आमचे डायरेक्टर आणि प्रोड्युसर निलेश राठी यांचा धन्यवाद. खूप काही म्हणजे ह्या ह्या ज्या लोकांनी केलं माझ्यासाठी की जेवढं प्रेम दिलं, अप्रतिम आहे. इतकं प्रेम ह्या मध्ये दिलंय नवीन टीम, नवीन लोकांनी. आणि निलेश राठी सर, अभिजित सर यांनी तो रोल प्ले करायला सांगितला, रोल दिला आणि आज पहिल्यांदाच मी ट्रेलरमध्ये आलो. सिनेमात पहिल्यांदाच येत आहोत.
एंट्री केली, हा.
हा, एंट्री केली मराठी चित्रपट मुंबई लोकलच्या माध्यमातून. तर छोटासा असा प्रवास होता.
म्हणजे त्या मुंबई लोकल जो पिक्चर येत आहे, मराठी पिक्चर आहे ना?
हा, मराठी.
त्याच्यामध्ये आपला काय रोल राहणार आहे?
त्याचा छोटासा कॅरेक्टर आहे एक चहावाल्याचा.
चहा.
चहावाल्याचा.
म्हणजे तुम्हाला चहा आणून द्यायचा आहे.
चहा आणून द्यायचा आहे.
अच्छा.
आणि ते छोटंसं कॅरेक्टर केलं आहे, पण त्याच्यातच मला असं वाटलं की कॅरेक्टर ठीक आहे, जसं आहे तसं आहे, पण पहिल्यांदा मी पडद्यावर येत आहे तर त्याच्याबद्दलच अभिमान वाटत होता की यार फर्स्ट टाइम, शब्द नव्हते माझ्यापाशी. आणि कॅमेरा त्याच्या जो हा मुंबई लोकल जो चित्रपट आहे याच्यात बॅक कॅमेरा मी काम केले बॅक.
प्रेमाला शब्दाची गरज नसते. प्रेमाला गरज असते समजून घेण्याची, आपलेपणाची आणि आपुलकीची.
नायगाव आलं ना की ती लोकलमध्ये चढते. तिच्याबद्दल काहीतरी वेगळंच फिलिंग यायला लागलं यार. माझी लव्ह स्टोरी 7:17ला सुरू होते आणि 8:18ला दादर आले की संपते रे.
तो दर्शन ना बरोबर बोलतो, तुला वेड लागलाय.
मिस नायगाव माझ्या आयुष्यात आल्यापासून ना माझ्या आयुष्याच्या कोऱ्या कॅनव्हासवर देवाने रंग भरायला सुरुवात केली.
रंग मनाचे चित्र उमटे का सुखाचे.
लग्न करणार आहेस तिच्याशी?
अरे आशिष हूँ, कोशिश तो कर सकता हूँ.
सात फेरे भी लेगा, वो भी सात जन्म तक.
झाले अबोल बोल सारे.
अरे सात जन्माचं काय घेऊन बसलात? मी याच जन्मात तिच्यासोबत सात जन्म जगणार आहे.
प्रेमात एवढा घिसला आहे जेवढा चंदन पण नाही घिसला आहे.
अरे बाबा, माझं प्रेम हटके, मग प्रपोज पण हटके असणार ना.
तू भेट पुन्हा भेट.
मी प्रपोज करताना तिला सोन्याची रिंग देणार. प्रेमाच्या लोकलला हिरवा सिग्नल मिळाला.
प्रपोज कधी करणार आहेस?
आज.
कधी मुलीच्या मनातलं समजून घ्यायचा प्रयत्न केलाय का?
अरे, आशिषने केलं काय प्रपोज? दिली का रिंग? 7:17च्या लोकलला जाऊन चौकशी केली?
होय साहेब.
मग गेली कुठे ती?
तुला जर माझ्यावर विश्वास नसेल तर मग जाऊ दे, मग मी काय बोलतच नाही.
वसईहून कोणती लोकल?
7:17.
मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
मला पण.
आज पहिल्यांदाच मी ट्रेलरमध्ये आलो. सिनेमात पहिल्यांदाच येत आहो.
एंट्री केली, हा.
हा, एंट्री केली मराठी चित्रपट मुंबई लोकलच्या माध्यमातून. तर छोटासा असा प्रवास होता.
म्हणजे त्या मुंबई लोकल जो पिक्चर येत आहे, मराठी पिक्चर आहे ना?
हा, मराठी.
त्याच्यामध्ये आपला काय रोल राहणार आहे?
त्याचा छोटासा कॅरेक्टर आहे एक चहावाल्याचा.
चहा.
चहावाल्याचा.
म्हणजे तुम्हाला चहा आणून द्यायचा आहे.
चहा आणून द्यायचा आहे. आणि ते छोटंसं कॅरेक्टर केलं आहे, पण त्याच्यातच मला असं वाटलं की कॅरेक्टर ठीक आहे, जसं आहे तसं आहे, पण पहिल्यांदा मी पडद्यावर येत आहे, तर त्याच्याबद्दलच अभिमान वाटत होता की यार, फर्स्ट टाइम शब्द नव्हते माझ्यापाशी. आणि त्यामुळे त्याच्या जो हा मुंबई लोकल जो चित्रपट आहे, याच्यात बॅक कॅमेरा मी काम केले. बॅक कॅमेरा हा छोटासा रोल होता, पण ऑलरेडी मी टीमचा हिस्सा आहे. आणि सगळ्या ऑल टीम, माझे जे ऑल टीम आहे मुंबई लोकलची, त्यांना खूप सारा धन्यवाद देतो, धन्यवाद करतो की माझ्यासारख्या माणसाला त्यांनी काम दिलं, नवीन माणसाला, आणि संधी दिली पडद्यावर येण्याची. तर thank you so much Nilesh Rathi sir and Abhijit sir, all team माझी.
आणि सलमान खान सोबत काम केलंय म्हणतं, सनी देओल सोबत काम केलंय, कोणत्या पिक्चरचं काम केलंय?
तो पिक्चर येणार आहे सफर, सफर मूवी येणार आहे आता. शशांक सर जे आहेत त्यांनी डायरेक्शन केलं आहे पिक्चरचं. सफर मूवी अपकमिंग येणार आहे, त्याची तारीख येण्याची आहे आणि ते येणार आहे आता. आणि आल्यावरच सगळ्याला माहीतच होणार त्याची तारीख. तर त्यांच्या संग काम करण्याची मजाच वेगळी आहे.
मग इथं आता ड्रायव्हिंग सध्या सोडलेली आहे की चालूच आहे?
नाही नाही, चालू आहे. चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
ड्रायव्हिंग सुरू आहे सध्यास. ड्रायव्हिंग बंद नाही केली, कारण की मला वाटते की यार, जोपर्यंत आपलं टॉपवर काही काम होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचं काम कोणतंच बंद करू नका.
ज्यामुळे आपल्याला भेटला ते सोडायचं नाही.
हा, ज्यामुळे तुम्ही वर गेल्या, तुमच्या ड्रायव्हिंगमुळे, जेही जॉब असेल, ज्या जॉबमुळे तुम्ही वर जाता, काहीतरी करून दाखवता, तो जॉब सध्या सोडू नका, कारण की हवेत हवेत उडल्यापेक्षा जमिनीवर राहिलेलं बरं.
सध्या इथं बरं कोण कोण आहे आपल्या घरी आता?
आता मी, माझी आई, माझे बाबा, आम्ही तिघच जण आहोत आणि माझं मुंबई येणं जाणं चालूच राहते.
चालूच राहते. ड्रायव्हिंग करत चालूच राहते.
चालूच राहते. हा, ड्रायव्हिंग चालूच राहते माझी. आणि
आपलं शिक्षण किती झालं आहे?
शिक्षण सर माझं BA झालं आहे.
BA झालं आहे.
BA झालं आहे शिक्षण माझं. आणि आवड होती पहिल्यापासून काम करण्याची.
पिक्चरमध्ये काम करायची आवड होती.
आवड होती, काहीतरी करायची वेगळं. तर thank you so much Shashank sir, Pawan sir यांच्यामुळं आज मला मुंबई गाठायला भेटली. मुंबईत एंट्री झाली, इंडस्ट्रीमध्ये एंट्री झाली शशांक सरमुळे आणि पवन सर, पवनभाई पालिवाल त्यांच्यामुळे माझी एंट्री झाली मुंबईत. नाही तर मी विचारही नाही करू शकतो, कारण की लाखो लोक येतात, ऑडिशन देतात.
बरोबर आहे.
हा, ऑडिशन देतात, नंबर लागत नाही.
नंबर लागत नाही.
किती जण येतात, येतात, घरी जातात, आईवडिलांचे पैसे खर्च करतात, रूम भाड्याने करतात, पण तरी काही होत नाही. जर माझ्यासारख्या माणसाला ते लोक सांगतात की यार तू ये, तू कर, तर नशीब, माझं नशीब की मी भाग्यवान समजतो स्वतःला की माझ्या डोक्यावर हात शशांक सरांनी दिला, पवन सरांनी दिला, पवन पालिवाल, निलेश राठी सर, अभिजित सर, ऑल माझी टीम, त्यांनी खूप सपोर्ट केला, खूप योगदान करतात, आता पण आहे. आणि पुढच्याच महिन्यात माझी अपकमिंग शॉर्ट फिल्म येत आहे, हॉरर वेब सिरीज. त्याचं डायरेक्शन अमोल ताळेने केलं आहे. म्हणजे अर्धी बाकी राहिली, थोडी बनायची, थोडी आहे शिल्लक. ते शूटिंग पूर्ण पुढच्या महिन्यात पूर्ण होऊन जाईल. आणि ते हॉरर आहे आणि त्याच्यात लीड कॅरेक्टर मी करतो.
अच्छा.
हां, ते पुढच्या महिन्यात तुम्हाला भेटेलच.
बघायला भेटणार.
हां, बघायला मिळालं, भेटेल तुम्हाला बघायला. तर मला असं वाटते की हा माझ्यासाठी अस्मरणीय क्षण आहे की I don't know, मला माहीत नाही, पण जे चान्स भेटत आहे ते मला देवाचा आशीर्वाद आहे आणि तो आईवडिलाचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद, माझे मित्र मैत्रिणी त्यांनी खूप सपोर्ट करतात मला आणि त्यांचं खूप योगदान आहे माझ्यासाठी आणि खूप चांगलं समजावून सांगतात की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
परमेश्वराच्या कृपेने चांगला होत आहे. बिलकुल, बिलकुल. बरोबर आहे.
त्याच्यात मला अजून ते सर डॉक्टर पोरे, डॉक्टर अनंत पोरे, ते गाईड करतात, मदत करतात, सांगतात काय केलं पाहिजे.
अनंत
जसं एक अजून रजनी वानखडे, ते आपण करतात, त्या एकदम की असं कर, तसं कर, म्हणजे चांगलं झालं पाहिजे तुझं, काहीतरी भाग्य बदललं पाहिजे, काहीतरी तू तितकी मेहनत कर, तुझं तू स्वतःला बदल.
बिलकुल.
आणि वाड साहेब आहेत, सचिन देशमुख आहेत, बरेच असे चांगले चांगले लोक सब.
ज्यांच्यासाठी तू काम केलं आहे, ड्रायव्हिंग केली आहे.
हां, हां, ड्रायव्हिंग केली आहे. आतापर्यंत चालूच आहे.
चालू आहे.
आणि इकडे काम करून तिकडे जाणं म्हणजे अगोदर काय आहे, माझं स्वतःचं घर, घर चालवणं, घर चालवून आईवडिलावर लक्ष काळजी घेणे आईवडिलाची. नंतर ते झाल्यानंतर मुंबई गाठणं. मुंबईत आल्यानंतर 3 महिने, 4 महिने, मग अजून वापस आल्यानंतर समजा शूट नसलं, पण नसलं शूट, तर जर एक महिना जर सुट्टी आहे, तर मग मी गाडी चालवतो. म्हणजे बंद काही ठेवत नाही, कारण की मी तो माणूस नाही आहे की हवेत उडणारा.
बिलकुल.
मी जमिनीवर राहणारा माणूस आहे आणि मला असं वाटतं की माणसांना किती मोठं झाला ना, जमिनीवरच राहिलं पाहिजे आणि माणुसकी ठेवलं पाहिजे खरं म्हणजे. आणि आपलं काम जे आहे ते प्रामाणिकपणे करा, स्वतः संग प्रामाणिकपणे राहा आणि मेहनत करत राहा, अपेक्षा करू नका. स्वतःवर एवढा भरोसा ठेवा ना, तुम्ही काही करू शकता, काहीही करू शकता जीवनात. फक्त स्वतःवर विश्वास पाहिजे की मी करू शकतो आणि मी करेल. तर हर एक व्यक्तीनं काहीतरी जर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे, सगळं काही काम करायचं आहे, बिनधास्त करा, पण स्वतः कोणावर डिपेंड राहू नका. स्वतःला एवढं चेंज करा, स्वतःला इतकं बदला की यार लोगों ने बोलने को ना की ये बंदा है, इसे बुला लो. टॅलेंट असं असलं पाहिजे तुमच्यापाशी.
बिलकुल.
कारण की बाकी हसतील लोक, मजा घेतील, लोक लोकांचे काम करतात, त्यांना करू द्या. जे हसण्याचे दात दिसतात, पण आपल्याला काय करायचं जीवनात? कारण जे जे जीवन भेटलं ते पुन्हा परत नाही मिळणार नाही.
हां, हां.
तर जे भेटलं त्याच्यात काहीतरी तुम्हाला करायचं आहे आणि काहीतरी वेगळं करायचं आहे.
बिलकुल, बिलकुल.
तर त्यासाठी खूप काही करा जीवनात. आणि बाकी तर मी तर तुम्हाला माहीतच आहे सर्व, आता तुम्ही आमचे मित्र गावातले.
बिलकुल, बिलकुल.
हां, तर जे योग्य दिशा वाटते ते करत आहो आणि समोर असं करतील करणार. आणि अपकमिंग जे आहे शॉर्ट फिल्म येणार आहे, सफर मूवी येणार आहे शशांक सरांची, तर तुम्हाला पाहायला नक्कीच मिळणार आणि माझं कॅरेक्टर चांगलं मिळणार ते.
हो, हो.
हां, आणि शॉर्ट फिल्ममध्ये तुमचं योगदान पाहिजेच.
बिलकुल.
आणि सगळी जनता जी आहे, जनता जनार्दन आहे, तेच प्रेम देते, तेच वर नेते, तेच खाली पाडते.
बिलकुल.
तर सगळ्या जनतेला आवाहन करतो की एक वेळा नक्की मुंबई लोकल हा चित्रपट 1 तारखेला सिनेमागृहात येत आहे, तुम्ही नक्की पाहायला विसरू नका. आणि तुमच्या भावाचं छोटंसं कॅरेक्टर आहे त्याच्यात, नक्की या, नक्की पहा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही हिंदी चित्रपट पाहता, हॉलिवूडचे बघता, पण मराठी माणूस जो आहे ना, मराठी चित्रपटाले तुमचं प्रोत्साहन आवश्यक आहे. कारण की तुम्ही महाराष्ट्रीयन, आपण महाराष्ट्रीयन असल्याचा आपल्याला गर्व असला पाहिजे, आपल्या मराठी भाषेचा आपल्याला गर्व असला पाहिजे. आणि जे मराठी मराठी चित्रपट येतात त्यांना तुम्ही पहा, कारण का तुम्ही आपण मराठी माणसं पाहत नाहीत लवकर, कोणत्या गोष्टी लवकर लक्ष देत नाही. पण जर मराठी चित्रपटाले तुम्ही जर बघितलं नाही तर मराठी माणूसच दूर होईल मराठी माणसापासून.
बरोबर.
तर जमणार नाही आहे ते. तर त्यासाठी तुमचं योगदान, जनतेचं योगदान आवश्यक आहे. आणि एक वेळा तरी या थिएटरमध्ये बघा, कारण खूप छान मूवी आहे, लव्ह स्टोरी आहे, मजेदार आहे. बाकी तर तुम्हाला थिएटरमध्ये आल्यानंतर लक्षात येणारच आहे मूवी कशी आहे, पिक्चर कसा आहे, इतका छान बनवलेला आहे तो. पण तुम्ही एक वेळा या.
तर स्वतःचा विश्वास असायला पाहिजे आणि ठाम असायला पाहिजे. मुंबई फिल्म इंडस्ट्री म्हटलं तर लाखो करोडो तरुण तरुणी तिथं चपला घासून टाकतात, आईवडिलांचा पैसा खर्च करतात, पण त्यांचा नंबर सहसा लागतच नाही. हा माझा पण अनुभव आहे, मी पण बऱ्याचदा मुंबईला गेलो. पण रुपेशच्या जीवनात असा काही चमत्कार झाला, ते झाला परतवाडा शहराचे निवासी शशांक दादा उदापूरकरमुळे. शशांक दादाच्या चांगुलपणामुळे रुपेशला चान्स मिळाला. चल तू माझ्यासोबत चल, काम कर, मी तुझं सगळं व्यवस्थित करून देतो. आणि नेमकं तसं झालंच. मुंबई लोकल पिक्चर, आता मराठी पिक्चर येणार आहे, त्याच्यानंतर सफर पिक्चर ना, सनी देओल सलमान खानचा सफर पिक्चर येणार आहे.
सफर.
त्यात आपल्या गावचा माणूस रुपेश खंडारे हा झळकणार आहे छोट्याशा रूपात. छोटं असो की मोठं असो, काम कोणतं पण असो, नक्की एकदा रुपेशचा पिक्चर बघा. 1 तारखेला तो मुंबई लोकल हा पिक्चर आपल्या सिनेमागृहात झळकणार आहे. तर रुपेश शुभकामना देऊ त्याच्या पुढील आयुष्यासाठी आणि अजून आणि अजून प्रगती करावं हीच आमची शुभेच्छा.
Thank you so much दादा.
धन्यवाद.